आणि तिसरी गोष्ट म्हणजे सोयराबाई. सोयराबाईंचं कॅरेक्टर तुम्ही स्टार्टिंगला डेव्हलप केलं डेव्हलप केलं आणि नंतर डायरेक्ट तुरंत एंड करून टाकला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोयराबाईंचं कॅरेक्टर तुम्ही या चित्रपटामध्ये असं दाखवलं आहे की त्या औरंगजेबापेक्षा जास्त क्रूर आणि कपटी दिसत होत्या. या चित्रपटाच्या मार्फत तुम्ही सोयराबाईंना औरंगजेबापेक्षा मोठं विलन बनवून टाकलंय. आता ज्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा इतिहास माहिती नाही आहे, स्पेशली उत्तर भारतीय लोक किंवा बाहेरचे लोक, ते लोक जेव्हा हे चित्रपट बघितल्यानंतर गुगलवर जाऊन सर्च करतील महाराजांबद्दल आणि जेव्हा ते डॉट टू डॉट कनेक्ट करतील तेव्हा त्यांच्या मनात हा प्रश्न नक्की उभा राहील की जर सोयराबाई या छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा कट रचू शकतात तर मग काय गॅरंटी आहे की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मारलं नसेल? म्हणजे आजपासून या चित्रपटानंतर तुम्ही सोयराबाईंना पूर्णपणे विलन बनवून टाकलंय. त्यांचं चारित्र्यावर खूप मोठा प्रश्न उभा तुम्ही केला आहे.